घेते. हे बी कुठे गेले काय माहिती. कांदे बिंदे निवडू लागायचे का काही. सगळं लोड मायावरच आहे. घरातलं आवरा, कांदे निवडा. एक तर आता घरात खायला कांदे नाही. एक कॅरेट भर पहिले घरी नेऊन ठेवते आणि मग येते इकडे. एक कॅरेट भर तरी खायला थोडेसे नेते आताच्या खायपुरते, म्हणजे बाकीचे निवडून गोण्या भरते ना. आता लय भाव आला कांद्याला, 5000 रुपये क्विंटल झाले. एवढं बस होईल खायला, बस झाले एवढेच. कुठं लय येते. अगं बाई गो, अगं गो, गो. हे गो, कसं चमक निघले का माझ्या छातीत. अरे बापरे, अयो, हे बी कुठे गेले काय माहिती. आई ग, आई, अरे बापरे, लय कसतरी होऊ राहिलं ग बाई. आई ग, अगं गं, गं. आई ग, बापरे, आता कोणाला पाहू? इथं इथं कोणीच नाही. आई ग, कोणाला आवाज देऊ ग बाई? आई, कॅरेट मुळे झाले घाण उचलला ना मी, त्याच्यामुळे चमक निघली. बापरे, आई ग. हा, ऐका ना, इकडे या ना. आ, हा, हा.
काय झालं? काय झालं?
अहो, मला लय छातीत चमक निघू राहिली.
काय झालं? काय झालं?
छातीत चमक निघू राहिली.
कधी?
ही कॅरेट उचलला ना.
चल चल, घरी चल, घरी चल.
नाही नाही, मी नाही येत घरी.
हा, या या, इथं चाल, इथं चाल.
नाही नाही, मला चालतंय.
हा, मी डॉक्टरला बोलतो. उठ उठ.
अरे बापरे, आई गो, अयो, अगं, मला लय कसतरी होऊ राहिलं.
हळू चालू चालू, उठ उठ उठ, हळू चालू. चल चल चल, इथं झोप झोप झोप. चल चल चल, ये ये ये.
आई गो, आई, इकडं कुठं नेतं मला?
कशाने झालं? अगे, इथं मध्ये चाल ना.
मध्ये नाही, मला पहिले दवाखान्यात.
हा, डॉक्टरला बोलवतो ना. का तू तिकडे डॉक्टरकडे चालते का?
अरे बापरे, इथंच बसते मी.
हा? नाही नाही, इथं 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 बसते.
इथं नाही नाही, मी इथंच बसते. आई गो, हा, आई गो, अरे बापरे, पाणी पाणी.
इथं. हा, पाणी देतो, पाणी देतो, थांब. पाणी पाणी आण.
तो लय चमक निघू राहिली ग बाई, मरत काय करू मी? मला अटॅक आला का काय?
हा. नाही नाही नाही, घाबरू नको, घाबरू नको, मी आहे.
मग
डॉक्टरला फोन करतो, थांब मी डॉक्टरला फोन करतो.
बापरे, पाणी गोड लागा ना मला तर.
अरे ग, घाबरू नको, मी आहे, डॉक्टरला फोन करतो.
ए, लय चमक निघली ग बाई.
हो, हा हा, हलवे डॉक्टर का? अहो, हा.
आई ग, त्याला ऐकू बी येत नाही.
हा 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 हा, ओळखलं ना?
बापरे,
जरा मळ्यात येता का?
हो, लय दुखू राहिलं साधा.
अहो अहो, मंडळीच्या छातीत चमक निघली.
अरे बापरे, आई ग,
हा, लवकर या, लवकर या प्लीज. या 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 या, ठेवतो.
लय या म्हणा.
हा, लवकर या. हा हा, येऊ राहिले, येऊ राहिले, येऊ राहिले, येऊ राहिले.
आई, अरे बापरे, लय दुखू राहिलं बाई.
थांब
एवढं कधीच नाही निघलं माझ्या अशी चमक बिमक.
थांब थांब, मी तुला काहीतरी आणतो आथरायला.
काय आणते?
आथरायला आणतो, थांब.
नग, मला बी वाटत मध्ये ना कानू काही.
नाही, मध्ये नाही आणतो, इथंच आणतो.
अगं बाई ग, अरे कधी डॉक्टर यायचं बाई? आलवे डॉक्टर.
झाला बा. हा, बोला. हॅलो. हा, हॅलो, डॉक्टर आहे ना? हा, हॅलोच बोलतो, बोला. हा, पेशंट आहे का? बर. ए कंपाऊंडर, चला लवकर, पेशंट अर्जंट आहे.
हा. पेशंट आहे का?
हा, चला लवकर.
चला चला. हा हा, फोन आला का?
हो, फोन आला, अर्जंट, चला.
चला चला. कोणत्या गावला आहे?
काय नाही, ते वस्ती बोलवायला ते.
हा का? हा हा.
बाई ग, अगं बाई ग, बाई काय खरं नाही.
अगं घाबरू नको, येऊ राहिले डॉक्टर. आले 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 आले, या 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 नाही नाही डॉक्टर साहेब या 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 या.
तुम्ही ना आता बायको करून घ्या, मा काय खरं नाही आता. अयो अगं बाई,
काय होत आहे?
काय होतं सांग.
अहो लय छातीत चमक निघू राहिली.
काय होत? काय होत? काय होत?
हा
काय होत?
हे काय असं?
अगं ते पहिल्यापासून ते अशा हालत आहे ना, म्हणून हलवे नाव आहे त्यांचं.
काय होत सांगा? काय होत?
तुम्ही पहा ना डॉक्टर साहेब, काय होतं? तुम्ही असे हलू
डॉक्टर साहेब
हा?
राहिले.
हे घ्या, हे घ्या.
आई ग, आई ग,
अहो, ते काय कळालं?
अहो, गळेल नाही, हे घ्या स्टेथोस्कोप घ्या.
तुम्ही-
ये असं लोळून घेते का थोडीशी?
अयो, हा
ये या इकडे
हा,
मी
सोबत येत.
इकडे,
झोपा बरं.
नसले हो तुमचं.
ये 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 ये
आई ग,
कमी बिलकुल तसंच.
ये ये.
हा काय? अरे बापरे, आई ग, अहो लय चमक निघू राहिली माझ्या छातीत,
बर, काय होत?
चमक निघू राहिली छातीत
गात.
छातीत छातीत.
निघते.
हो, हा करा.
आ आ आई ग,
अरे अरे कागू नको ना.
जीभ बाहेर काढा.
आ हा चमक चमक.
डोळे झाका. श्वास होता. चमक.
आई ग, ती पटत नाही.
अरे
थांबा.
अगं बाई ग, अयो हे डॉक्टर.
सर, सर छातीत दुखतंय सर, छाती
पाय पाय खाली करा. सरळ पाय करा.
हा,
सर छातीत दुखतंय सर,
अहो थांबा 2 मिनिटं.
छाती ठीक आहे, तपास.
डॉक्टर बी का तुम्ही? हा बघ.
अहो माझ्या छातीत चमक निघू राहिली.
2 मिनिटं.
हे काय डॉक्टर आहे?
दाखवा मला. खालून वर तपासावं लागत.
खालून वर?
हा, डायरेक्ट वर नाही जाते येत.
बाई ग, झालं का खालून तपासून?
अजून तिकडचं राहिले.
आई ग, लय चमक निघू राहिली बाई. काय काय डॉक्टर आणला ग बाई असा?
थांबा.
हा काय करू तुम्ही?
अगं ते हलवे ते
काय हलवे डॉक्टर आहे काय नाही.
तसंच हालत आहे ते पहिल्यापासून.
मॅडम, आमच्या डॉक्टरांचा लय गुण आहे, तुम्ही शांत पडून राहा फक्त.
अहो पण हे नुसतेच हलू राहिले.
हा करा.
ते सगळं
आ आ आ काय काय
हा, बाहेर काढा. तुमच्या बाहेर काढा.
जीभ बाहेर काढ.
जीप जीप बाहेर काढा.
जे बाहेर. हा हा, घ्या मध्ये.
ए हा ए हा हा हम्म.
काढा बाहेर. झाका डोळे. उघडा. घ्या नाक बंद करून. करा वर.
हा
वर करा.
हा.
काय
अहो इकडून वर करा.
काय वर करा?
अहो कपडा वर करा चेक करायला.
कपडा?
कपडा कस काय करते ना वरती?
हा
हो काय बोल राहिले तुम्ही?
काय बोला त्या छाती दुखत येईन खालून.
अहो आतून चेक केलं पाहिजे.
हा तो अहो मॅडम काय चमक इथं निघली.
हा, हातून चेक करायचं ना. कपड्यामुळे त्रास होतोय, याच्यात दिसत
हा
ए बाई,
नाही.
कोणत्या?
तुम्हाला कळत का काही?
काय?
माझी छाती दुखू राहिली.
हा, थांबा, बस असं चला.
हा
अहो मॅडम, छातीच्या आणि नसा एकच आहे ना, म्हणून वर करा.
हा, वर करा असं म्हणतोय.
डॉक्टरांचं आमचं पूर्ण महाराष्ट्रात रेकॉर्ड आहे.
अहो मग आता डॉक्टरला येडत काढता का तुम्ही?
बाई पुढे शिकली का ना बाई सिस्टर?
लाजू नका तुम्ही बाबा.
मॅडम कशी अशी?
हा
लाजू नका.
मग काय करू?
अहो आमच्या डॉक्टरांचं नाव आहे गिनीज बुकात.
करा तुम्ही वर. वर केल्याशिवाय काय होणार? वर केल्याशिवाय काय होणार आहे?
काय वर करायचं?
मग अशी तुम्ही साडी वर करा. करा वर साडी.
हा
करा मॅडम,
करा वर साडी.
हा
करा थोडी थोडी
हा, करा वर.
हा
करा. हा
करा अजून करा.
इकडं कुठं तपासायचं?
आहे ना नसा अशा.
तुमचे शिरा चेक झाले ना?
हा,
अहो मी
चेकअप झाले त्या.
अरे हे अशी हे सिस्टर अशी काय
त्याच्यामुळे तुम्हाला चमक निघू राहिली.
अहो तुम्हाला अटॅकचा संभव येतो.
मॅडम तुम्ही बाई माणूस आहे ना हो.
अहो मग असू द्या ना मग.
हा
अहो आमच्या डॉक्टरांचं रेकॉर्ड आहे, गिनीज बुकात नोंद आहे त्यांची.
हा,
काय?
पुढं वर करायला,
काय बोलताय मग?
हा नाही नाही,
वर करायची
तपासायला.
तपासायला
तपासायला. मला वाटलं का वर करायची
हो.
अहो
नोंद आहे.
एक नंबर डॉक्टर.
इथं लावा तुम्ही.
अहो माझ्यासारखं कोणी तपासत नाही.
मी सांगत तुम्हाला.
अ, आता काय काय करायचं?
या बाई इथं. हा इथं चमक निघू राहिली.
अहो, लांबून लांबून पेशंट येते.
आहे का?
तेव्हा लय ठोके कमी तुमचे.
अहो लय दुखू राहिले हो, काय सांगू तुम्हाला.
नाही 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 नाही, अवघड आहे बरं का.
हा.
बस आता किती तपास येते?
नाही जादा होईल. बरं.
काय तुमचं?
इंजेक्शन.
तुमचं
हा.
हा.
म्हणजे?
मग दिल्याशिवाय माल दिल्याशिवाय तुम्ही मोकळे नाही होणार.
हो, असं कस?
हा मग.
आई इकडे बरं राहिले मॅडम.
हा.
आई ग, हा कुठं देतात ते?
हा.
कुठं दंडावर द्या.
दंडावरच
याच्यावरच घ्या आता.
मला लय बे
घे, दंडावर.
नाही, याच्यावरच घ्या.
वाटत बर का. हळू द्या बर का.
हळू.
सर धरा, सर धरा.
ओ हळू बर का. आई ग, आता मला लय बे वाटत
थांबा थांबा,
अरे अरे, घाबरू नको.
गड्या.
हळू हळू हळू, रडू नको, रडू नको, रडू नको.
घाबरू नका.
बाय ग.
बस बस. अगं काही नाही, 2 मिनिटं थांब.
आ, काढा ना. अहो काढा.
हा, 2 मिनिटं थांब.
झालं झालं मॅडम.
हा.
बाय ग.
चोळा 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 तिकडे चोळा.
ओ बापरे.
चोळा.
डॉक्टर, कापूस नाही का तुमच्याजवळ?
हा बर.
अहो आमच्याकडे सगळं आहे, शांत जरा बसा तुम्ही.
कापूस नाही?
थांबा.
हे काय आणलंय लोशन?
बरं हे ना,
अयो.
हा.
हे लावायचंय.
हा हा, तुम्ही लय मध्ये घातलं ते, लय टोचू
असंच घालतोय.
अहो मग आता ते दुखणारच मध्ये गेले हो.
राहिलं.
हा?
बापरे, एवढा लयच मोठं आहे ना ते.
आणि मग अहो, मग मोठे बात, मग तुमचं शरीर पाहून घालावंच लागेल ना.
हा.
आणि मग
इंजेक्शन.
अहो पहा ना केवढं आहे.
आता पाय.
एवढं घातलं होतं.
हा.
हा.
आणि जाऊ दे ते.
आणि मग नाही, तेराच चाललं तुम्हाला.
अय गं, हे लहान घालायचं ना.
अहो अटॅक साठी तेच आहे.
ते आपर पडलं असतं.
हा, अटॅक साठी.
हा.
दवा गेला नसता ना मधी.
हम्म.
हा का?
आणि मग
ते अगं
हे चरबी मुळे ना. चरबी.
हा, तुमचे हात पाय पावर केवडले.
ते ते एखाद्या टायमाला ना ते सिस्टरसाठी असं त्यांच्या साईजचं आहे ते छोटा, आजारी
हा
तिकडं म्हणजे म्हणजे आमच्या
बिजारी पडलं का. हा.
हा.
दवाखान्यात आजार झाले ना, मग त्याला ते बारीकच लागत आहे ना.
आता तुम्हाला बरं वाटलं असं का?
हा, काही बाय.
अहो आता तरतरी
हा
बरं आता हे काय करा, आता ऐका, हे माल लावा बरं का,
आली.
हा
हा.
म्हणजे
तुमचं का?
हा.
काढून लावायचं.
मालिश करायची आहे.
लाव का थोडं लगेच?
मावाला काढून लावा. हे म्हणजे मातर्फे दिली तुम्हाला.
हा, बर बर.
हा घ्या लावून भाऊ.
इथं का?
हा लाव. तुमचं दुखत आहे कुठं?
हा, इथंच इथंच.
हा, खाली लावा.
अहो माझी छाती दुखत होती.
हा, मग तुम्ही मग इकडं कसं काय लावून राहिले?
तुम्हीच म्हणले ना.
अहो ते डॉक्टर सांगा तुम्ही तसंच करणार ना.
तुम्ही दोन्ही हात लावून घ्या बरं. हा, लावा दोन्ही हाला.
हा, चोळा.
अहो
लावा दोन्ही साईड.
बस बस, आग होईल, लय नको लावू.
हा, दोन्ही हात लावा.
दोन्ही हात लावा.
या अगोदर त्या अगोदर.
म्हणजे हा असं.
चमक चमक, हा चमक.
हा असं. हा हा, खाली लावा जरा, खाली लावून घ्या.
हा हा. अहो लय दुखत नाही, खाली दुखतच नाही ना.
मग तुम्ही संध्याकाळी लावशाल का?
हा.
हा.
बरं तुमच्या हातात संध्याकाळी लावून घ्या.
हम्म.
हे ग.
आता आम्हाला काही वेळ नाही एवढा.
हे बी डॉक्टरच आहे का?
बरं ते झालं का? ये बा, ये उठल्यावर लावा.
हा. म्हणजे छाती चमक.
हा,
तुमचं उठलं का
हा.
चमक उठली का परत लावून घ्या.
सांगा.
बर.
तुमची उठली का
हा
हा.
मग तेव्हा ये लावा तिकडं.
हा, चालेल चालेल.
हा.
चालेल चालेल. कोणती कंपनी का?
अहो ते कंपन्या तुम्ही नका विचार टेन्शन घेऊ.
टायगर आहे.
थोडा हलवा.
हो.
बरं आता काय करा आहे बा, हॅलो डॉक्टरचा गुण पडल तुम्हाला. गोळ्या औषध ते गोळ्याची तिकडे मी दररोज लिहून आणली होती.
हा, चिठी ना. हा हा.
अयो तुम्ही काय हारून
तो का नाही वाटत
हा.
टाकली का काय?
तुम्ही ना.
तुम्ही घरूनच चिठी लिहून आणल्या.
हा.
आज कस काय हो मॅडम,
तुम्हाला काय माहित मा काय दुखत?
अहो तुमचा आजार लगेच कळाला होता मला.
घरूनच चिठ्ठी लिहून आणली?
घरीच त्यांना आजार कळाला.
हा?
तुमच्या नवऱ्यानं मला सांगितलं होतं, बाई करता करता
छाती चमक निघाली.
अगं आई ग, अगं आई ग.
आजारी झाली. करीत होत्या तुम्ही?
हा.
हम्म.
करीत होते का तुम्ही?
लय करतो तो, मी काय सांगा तुम्हाला.
आणि मग करता करता तुम्ही आजारी झाल्या.
अहो चिठ्ठी
दम नव्हता मला.
मला लगेच हे बा, हे बा,
आणि इकडे पाहू. हम्म.
हा आहे.
सगळं लिहून देईल तुम्हाला, टेन्शन नाही.
आहे आहे. चालेल.
पाहून घ्या.
बरं झालं.
आणि हे बा मेडिकल मध्ये जा.
कॅप्सूल आहे डॉक्टर, या कॅप्सूल आहे.
हा,
हा मग कॅप्सूल द्यायचं ना मग
हं.
कॅप्सूलच देते.
चोकायला.
कॅप्सूल पण हलवे ना, हलवे कंपनीचीच आहे.
हा हा
हो.
हं?
अहो
डायरेक्ट.
हा
या गोळ्या पण हलवे कंपनीच्याच आहे.
आमची गोळ्या औषधांचीच कंपनी
हा का?
डायरेक्ट हो.
आणि दवाखाना पण आहे मोठा.
मध्ये घालून द्या.
हा हा.
मध्ये आवरून घ्या तुमचं.
हम्म.
काय ग?
बरं मी काय आता उभे राहा.
उभं राहून पाय बरं आता. उभं राहते
थोडं उभे राहा.
उभं राहू का?
उभं राहा.
राहू या पो.
हा हा, राहू उभी.
हा हे बघा आता कसं वाटत तुम्हाला, मला सांगा
हा.
हा, आता बरं वाटलं मला.
कसं वाटत तुम्हाला आता? बरं वाटत ना?
हा, इथं दुखत होत.
हा बरं वाटत ना?
हा हो.
हा, तुम्हाला काय झालं?
हा म्हणजे ते हा हॅलो डॉक्टर मी.
अगं ते हाला त्या म्हणून हलवे नाव आहे ना त्यांचं.
याच्यामुळे नाव पडलं का?
हा, हलवे नाव आहे.
हा
हा हा, चांगलं.
पाहिलं ना तुम्ही खडक्या
हं.
अहो मी नीटच झाले, मी ते कांदीच कार्ट उचललं होतं
नीट झाला का नाही?
आणि त्या
हा ना,
आणि अशी चमक निघली.
कालवे यांचं त्या कालवे मॅडम आहे.
मग मी काय म्हणलं,
हा का?
हा
हा, हे हलवायला लागले का ते कालवे त्या.
हा,
हा का?
हा.
हो.
माझं आडनाव का?
जर तुमचं दुखल्याच तर मला करायला बोला.
हा, म्हणजे काय करायला?
हा तपासायला,
तपास करायला, तपासायला ग.
तपासा विलाज करायला.
इलाज करायला.
हा
विलास करायला.
हा हा हा, चालेल चालेल.
हा फोनच सांगा काय दुखत आहे लगेच.
नाही आता, आता एकदम ओके.
आहे ना?
हा,
बरोबर चालू आहे ना?
हा.
म्हणजे
म्हणजे आता बरोबर चालू आहे तुमची व्यवस्थित
आता पुढच्या
हा,
पार्ट.
टायमाला आहे ना सरांच्या दवाखान्यातच येत.
हा तिकडेच आले तरी चालेल,
बर बर, चालेल चालेल.
तिकडं तिकडंच
मग तिकडेच करू आपण.
तुमची फी
करतो.
हा फी घ्या ना.
किती?
किती झाले?
1100 रुपये
1100 झाले का?
फोन पे द्या करून.
थोडे झाले.
फोन पे करून फोन पे, फोन पे.
थोडं कमी जास्त करा ना, हो लय गरीब माणूस.
हा बरं 100 कमी द्या चला, तुमच्या का पाहू कमी देतो बस.
जाऊ दे, जाऊ दे. हजार देतो, हजार देतो.
1000 रुपये.
हा, 1000 फोन पे केले चालेल ना?
हजार ए फोन पे करून घे,
हा, द्या
हो हो, 1000 रुपये.
नंबर दे त्यांना.
घ्या घ्या द्या 1000.
मॅडमच्या याच्यात टाकू का?
हा याच्या टाकले तरी चालेल, तुमचं आहे ना याच्या टाका.
हा घ्या नंबर.
चालेल ना?
हा मग ते
मग
0 0 0
मला देतील.
बर.
0 0 0 2 2 3 3.
2 2 3 3.
अरे हा.
अयो, हे लय बरं वाटलं ग.
सर चला.
हं.
हा चला झालं.
हा, आले का पैसे? आले?
अरे हा,
हो हा, फोन वाजतोय.
ए पैसे आले का?
कालवे, कालवे नाव आहे का तुमचं?
आले आले. हो, कालवे कालवे.
हो
चालेल चालेल.
हो
धर ये काय.
हो, लय उपकार झाले बरं तुमचे, आमच्याकडे
हो.
हा
हा, पाठवले.
आले तुम्ही.
हा येऊ का आता?
हा, या या.
येऊ का?
साहेब जेवता, डॉक्टर साहेब जेवताना कसं काय हो?
हा असंच
जेवताना असं?
आले तर. हा,
अच्छा अच्छा,
हालूनच.
बरं बरं, जा.
बर.
चला येऊ का?
हा या.
हो, या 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 या. हे सोडून येतो यांना मी,
सरांचं सरांचं खूप नाव आहे
हा
यांना सोडून येतो मी,
अहो.
हा या.
हो.
यांना सोडून येतो.
नाही आम्ही जातो.
नाही, नाही, डॉक्टरला सोडावंच लागत. मॅडम पुढे चाला ना, यायला येऊ द्या.
डॉक्टरचं गुण आहे खरंच.
आलो बाबा सोडून ते ना.
जा. दिलं का? सोडलं का?
हा सोडलं. ते काय माहिती का, लहानपणापासून हलवतो, डॉक्टर झाले ते, ते असं हलवीतच राहतं म्हणून त्याचं आडनाव हलवे ठेवलं लोकांनी.
हा का? हा हा का?
हा, ते त्याचं आडनाव बाबूराव आहे खरं, त्याचं नाव हा हा म्हणून नाव ठेवलं त्यांनी हलवे.
लोक काय बेकार हो, त्याचे गुण पाहून त्याचं नाव ठेवून दिलं. बरं, चाल घ्या कांदे भरून आता बरं वाटलं मला.
चाल, बरं वाटलं ना आता?
हा.
चाल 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 चाल.